माता रमाई जयंती आहे, त्यानिमित्त काय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. उद्या त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी वाहन रॅलीचे आयोजन आपण केलेले आहे. गेल्या 4 वर्षापासून आपण RB foundation Maharashtra राज्य व विनोद भाऊ बनकर युवा मंच यांच्या वतीने सातत्याने आपण भव्य अशी वाहन रॅलीचे आयोजन करत असतो. या वर्षी आपण छत्रपती संभाजीनगरचं केंद्रबिंदू असलेले क्रांती चौक येथून आपल्या रॅलीची सुरुवात करणार आहोत. तर मी माझ्या सर्व माता भगिनींना, माझ्या भावांना, युवकांना विनंती करतो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच आपल्या त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त येणाऱ्या सर्व माता भगिनींना आपण RB फाउंडेशनच्या माध्यमातून साडी वाटपाचा कार्यक्रम देखील आपण इथे ठेवलेला आहे. तसेच आज रात्री ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिल्यांदाच त्यागमूर्ती माता रमाई यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा देखील आपण आपल्या स्वागत मंचावर उद्या ठेवण्यात आलेला आहे. आज रात्री मध्यरात्री आपण 12 वाजेला तो कार्यक्रम घेणार असून उद्या आपण 9 वाजेला आपल्या रॅलीची सुरुवात होणार आहे. तर मी सर्वांना आव्हान करतो, सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.
वाहन रॅली जे ते कुठून कुठपर्यंत असणार आहे?
आपली वाहन रॅली क्रांती चौक पासून सुरुवात होणार असून भडकल गेटला आपण जात असतो, परंतु या वेळेस जरा भडकल गेटला पुतळ्याचं काम चालू असल्यामुळे आपण विद्यापीठ गेट येथे आपल्या रॅलीचा समारोप करणार आहोत.
आज या निमित्तानं जसं तुम्ही बांधवांना, समाज बांधवांना, अनुयायांना काय आवाहन करणार?
मी सर्वांना अनुयायांना आव्हान करेल की जसे आपण शिवरायांची जयंती करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करतो, तसेच आपण त्यागमूर्ती माता रमाई असेल, जिजाऊ असेल, सावित्रीबाई फुले असेल, सर्वांची आपण रॅली केली पाहिजे, जयंती साजरी केली पाहिजे. कारण की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. तशाच स्त्रीचा हात आपल्या त्यागमूर्ती माता रमाईचा हात हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी होता. त्यामुळे त्यांनी सर्व समाजासाठी, सर्व बौद्ध समाज असेल, प्रत्येक जाती धर्मासाठी, देशासाठी त्यांनी काम करू शकले.
तर आता आपण रॅली सोबतच जे एक साड्या वाटपाचाही कार्यक्रम ठेवलेला आहे.
येस, आपण अनेक सामाजिक उपक्रम याच्या माध्यमातून, जयंतीच्या माध्यमातून राबवत आहोत.
आपलं नाव?
राज विनोद बनकर.
Subscribe now and press the bell icon.
धन्यवाद.
Never miss an update.